आज आपण आलोय मध्य प्रदेशातील धार या शहरामध्ये. हा किल्ला शहराच्या उत्तरेस वसलेल्या छोट्याशा आयताकृती टेकडीवर बांधलेला आहे. किल्ला बांधण्यासाठी वापरण्यात आलेली सामग्री या लहानशा ढिगाऱ्यातून घेण्यात आलेली आहे. लाल वाळूचा दगड, तिचा दगड आणि काळ्या दगडांचा समावेश आहे. धारचा परमार शासक राजा भोजदेव 10 ते 1055 या काळात या किल्ल्याला धारगिरी लीलोद्यान म्हणून ओळखलं जात असे. अल्लाउद्दीन दिल्लीच्या तख्तावर आरोहण झाल्यामुळे धारमध्ये इस्लाम पसरू लागला. परिणामी 1305 मध्ये अल्लाउद्दीन खलजीचा सेनापती एनुल मुल्क मुलतानी माळव्यावर हल्ला करून परमार शासक महालकदेवाचा वध केला आणि परमार राजवटीचा अंत केला. त्यांनी किल्ल्याचे नूतनीकरण करून काम पूर्ण केले. इसवी सन 1300 गिरीला जाताना मोहम्मद तुगलक बिन तुगलकही किल्ल्यात काही काळ थांबला होता. इसवी सन 1857च्या बंडाच्या वेळी धार हे मध्य भारताचे मुख्य केंद्र राहिले. हा किल्ला भारतीय स्वातंत्र्यसैनिकांनी ताब्यात घेतला आणि जुलै ते ऑक्टोबरपर्यंत 4 महिने. त्यानंतर मात्र इंग्रजांनी केलेल्या आक्रमणामुळे त्यांना हा किल्ला सोडून भुयारी मार्गाने किल्ल्याच्या बाहेर जावे लागले. आपल्याला समोर जी वास्तू दिसते ती इंग्रज काळात बांधली गेलेली असून हिचा वापर सैनिकांच्या राहण्यासाठी केला गेला होता आणि आज रोजी सुद्धा ती वास्तू सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्याच्या आत ज्या इतर अनेक वास्तू आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, जसे की खरबुजा महल, शीश महल. शीश महल बांधण्यासाठी जहांगीराने मदत केल्याचे इतिहासात स्पष्ट आहे. शहाजहानचा मोठा मुलगा दारा शिकोह याने औरंगजेबाच्या सोबतच्या युद्धादरम्यान या किल्ल्याचा आश्रय घेतला होता. दरम्यान खरबुजा महल, ज्याला त्याचे नाव कस्तुरी खरबुजाच्या आकारावरून मिळाले आहे. तो 16व्या शतकात बांधला गेलेला आहे. इसवी सन 1732 मध्ये पवार घराण्याने हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्याचा राजवाडा म्हणून वापर केला. मराठा संघर्षादरम्यान रघुनाथरावांची पत्नी आनंदीबाई यांनी येथे आश्रय घेतला आणि याच ठिकाणी तिने पेशवा बाजीराव द्वितीय यांना जन्म दिला. वैरसिंग परमाराने 10व्या शतकात धार जिंकून आपली राजधानी केली. आज हा किल्ला भग्नावस्थेत आहे, पण जे काही अवशेष आहे ते त्याच्या गौरवशाली भूतकाळाचा पुरावा देत आहे. जिल्हा पुरातन संग्रहालय धार. हे इंग्रजांच्या काळातील घर असेल, ऑफिस.
इंग्रजांच्या कसं व्हायच्या?
इंग्रजांच्या.
पहिले असं घर चौलावर
बावडी पाहिजे का पाहिजे?
शाळा बी राहत अशा.
संग्रह पाहून.
नाही, रिकामा पाहिजे पहिले मग. सोमवार अवकाश.
हा, कदाचित हे जे निवासस्थान आपण पाहतोय हे इंग्रजांच्या काळामध्ये बनवले गेले असतील आणि त्यांच्या प्रशासकीय इमारती ह्या असतील, असा एक माझा अंदाज आहे. या ठिकाणी विहीर आहे पुरातन. या ठिकाणी एक मंदिर पाहायला भेटतं आपल्याला. या ठिकाणी असलेली पाय विहीर आणि इथे आज रोजी पाणी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने आतमध्ये पूजाविधी करण्यासाठीचे मंदिरसुद्धा आपल्याला दिसत आहे. अतिशय छान आणि चांगल्या अवस्थेत असलेली ही पायविहीर आपल्याला धार मध्य प्रदेशमधील या ठिकाणी पाहायला मिळते आहे. मागील बाजूस किल्ल्याचे असलेले अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहे. किल्ल्यावरील शिरबंदीसाठी केलेली ही पायविहीर असावी.
डौलाने फडकत असलेला आपला तिरंगा आणि आपण आता महल ज्या बाजूला आहे तिकडे जातोय. पहा, आज रोजी सुद्धा किल्ल्याच्या भिंती आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हा राज्य संरक्षित केलेला किल्ला आहे मध्य प्रदेश सरकारचा शीश महल. विटांनी केलेलं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. वा, अप्रतिम असं वस्तुकाम. आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला अशा प्रकारच्या रूम दिसतात आणि कदाचित ह्या रूम पुरातत्वीय विभागाने संरक्षित केलेल्या असतील. वर जाण्यासाठीचा मार्ग त्यांनी बंद केलेला आहे.
दुसऱ्या मजल्यावर गेली ना आपण तिथे.
सप्त कोठरी शाही हमाम, सात कोठारं बनवले या ठिकाणी धान्य साठवण्यासाठी. कदाचित याचा वापर होत असावा.
मध्ये.
इथे पण या ठिकाणी काहीतरी दिसतंय कोठारासारखं, पण आतमध्ये अंधार असल्यामुळे आपण काही त्यात जाऊ नये.
बुरुजावर असलेली ही छत्री, राष्ट्रीय तिरंगा ध्वज, खरबुजा महल, खरबुजा महल हरवलेलं याला. हा
चलो चलो, welcome. दुसऱ्या बाजीरावांचा जन्म झाला आहे. दुसऱ्या बाजीरावांचा जन्म झाला आहे.
या ठिकाणी का? पहा मित्रांनो, याच महालामध्ये दुसरे बाजीराव पेशवे यांचा जन्म झालेला आहे. याच महालामध्ये रघुनाथराव प्रथम यांची पत्नी आनंदीबाई हिने 24 जानेवारी 1774मध्ये एका मुलाला जन्म दिला आणि तोच पुढे द्वितीय बाजीराव या नावाने प्रसिद्ध झाला. पहा, समोर बुरुजावरून टेहळणी करण्यासाठी असलेली छत्री आपल्याला दिसते. त्याच पद्धतीने पेशवे काळातच तयार झालेलं हे शिवतीर्थ, भगवान शंकराची पिंड त्या ठिकाणी आपल्याला दिसते. या ठिकाणी जलाभिषेक करण्याची व्यवस्था असावी. धार शहरात हा भुईकोट प्रकारातील किल्ला आहे. वा, खरबुजा महल इथून दिसत असलेलं किल्ल्याचं विहंगम असं दृश्य. वरती जाऊया.
किल्ल्याची मजबूत अशी तटबंदी या ठिकाणी आपल्याला दिसते. समोर शहराचा परिसर आणि समोरच एक जलाशय सुद्धा आपल्याला पाहायला भेटतंय.
आहे बघ.
एवढ्या उंचावर सुद्धा या ठिकाणी आपल्याला विहीर पाहायला भेटते. खरोखरच अप्रतिम गोष्ट आहे. खरबुजा महलच्या दुसऱ्या मजल्यावरील हे तिसऱ्या मजल्यावरील हे चित्र पाहतोय आपण दृश्य. शीश महलचा वरचा भाग, इकडच्या बाजूला खरबुजा महल.